एवढी लोकं यायची घरी. म्हणजे माझं एक तर 1 BHK होता आमचा, तो छोटा रूम होता आणि कोणी आलं तर सरळ म्हणजे हॉलमध्येच बसावं लागायचं आम्हाला. मला पण घरी सरळ यायची, सरळ बेल वाजवायची.
अर्थात घरी यायची लोक भेटायला?
<chuckles> त्यावेळी कुठे कोणाला माहिती आहे नव्हतं ना काय सोशल मीडिया ना.
सोशल मीडिया पण नसल्यामुळे त्यावेळेला ते जग वेगळं होतं.
हां, त्यावेळचं जग तुम्ही विचार आज आपण विचारच नाही करू शकत.
हं.
पहिलं तर डोळ्यांनी फोनच्या बाहेर बघणं हे आजचं कमी झालं आहे. आपण जास्त फोन बघतो त्यापेक्षा बाहेरचं बघणं.
हं, हं.
त्यावेळेला रस्ते शोधणं, गुगल मॅप थोडी असायचा. मग 10 लोकांना रस्ते विचारा, बिल्डिंग लक्षात ठेवा, त्या बिल्डिंगच्या पुढे जाणारा तो कॉर्नर आहे, त्या कॉर्नरच्या बाजूचा तो पोल आहे, हे लक्षात ठेवा.
हं.
ते पिक्चरच छापलेली असेल तर लोकं आपली बिंदास यायची घरात, वरती चढून घरी यायचे. abhijeet आहे का? आहे घरी. असं. मग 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 असं झालेलं की बेल वाजली की मग मी आतमध्ये कुठेतरी लपून बसायचो. <chuckles> मग ते लोक येऊन मग आई त्यांना चहा देणार, आम्ही असं इथून आलो आहे. मग ग्रुप यायचे, मंडळं यायची, भिवंडी मंडळ, फलाना सार्वजनिक मंडळ, आम्ही मंडळातून आलो आहे, आम्हाला भेटायचं होतं, आम्ही खूप वोट केलं आहे, त्याला भेटायचं आहे.
हां. हं. हं, हं.
मग कधी वाटलं तर भेटायचो.
हं, हं.
कधी कधी मुली यायच्या, कॉलेजमधल्या मुली कॉलेज बंक करून भेटायला यायच्या. असं जसं काय म्हणजे माझं घर ना एक म्युझियम होतं की चला आज काय करणार, काय नाही, काय नाही, चल चल abhijeet sawantच्या घरी जाऊया, असं लिटरली लोकं अशी येऊन म्हणायची पण की
नाही, कारण तेव्हा आम्ही ऐकलं पण होतं. तेव्हा तशा बातम्या पण झाल्या होत्या, की तुझ्या घराच्या बाहेर गर्दी असायची.
हो
म्हणजे आता ते काय वाटतं की सलमान खान, शाहरुख खानचं घर बघायला लोकं जसे येतात आणि खाली उभे असतात.
हो हो
त्यावेळेला तो औरत ते पूर्ण हे तू पण अनुभव घेतलास त्याचा Indian Idol नंतर.
हो. माझं घराच्या बिल्डिंगला एक छोटीशी बाल्कनी होती, का क्वार्टर्स होते ना, तर जुने घर आहेत.
हं.
तर आणि ज्या दिवशी लोकांना कळलं की मी येणार आहे, त्या दिवशी पूर्ण ग्राउंड भरलेले लोकं आणि पूर्ण नाशिक ढोल वोल घेऊन तो it was a celebration.
बरोबर.
असं नव्हतं की हा मुलगा जिंकला, सगळ्यांना असं वाटत होतं की आम्ही जिंकलो, it is our win.
बरोबर.
तर तो एक वेगळा सेलिब्रेशन होता, एक वेगळा आपल्यामधला मुलगा.
हं, हं, हं.
जसं मी म्हटलं ना की एवढं पण माहिती नव्हतं की काय कसं कोणाशी बिहेव करायचं. आणि ही काय माझी एकट्याची गोष्ट नाही आहे, त्यावेळच्या प्रत्येक मुलाच्या मध्ये एक अशीच भावना होती की आम्ही ह्या सर्कलच्या बाहेर जायचं नाही बाबा, गेलो तर माहिती नाही काय असेल बाहेर, जॉब करायला पण नाही जायचं किंवा काही असं आहे, जेवढं आहे तेवढं मिळतं, आम्ही खुश आहोत त्याच्यामध्ये.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं.
आता त्यांच्यामधला एक मुलगा ज्या वेळेला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जिंकून पुढे जातो, सगळ्यांना असं वाटायला लागलं की आमच्यामधला व्यक्तिमत्व पुढे जातो आहे, तर त्याचं विनिंग साजरा करायचा आहे.
कोणीतरी.
ही एक म्हणजे जसं मोहब्बतें लुटाऊंगा माझा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये एक काका आहेत, ते माझे गुरुजी बनले त्या व्हिडिओमध्ये, कधी बघाल तर असे व्हाईट मिशी विशी आहे.
हो.
त्यांनी मराठी सिरियल पण भरपूर केले. त्यावेळेपासून ते पण तसेच दिसतात, अजून पण तसेच दिसतात. <laughs> तर ते मला म्हणत होते की आम्ही ज्या दिवशी शेवटचा म्हणजे रिझल्ट होता त्यावेळेला आम्ही सगळे बसून थाळ्या वाळ्या घेऊन आणि जेवढं काय घंटा असं काय आणि स्नॅक्स वॅक्स असं पूर्ण असं एक टाईपचं एक गेट टुगेदर होतं.
हं, हं. माहोल तयार केला त्यांनी.
हां, की आता बसून जसं वर्ल्ड कप फायनल आहे तशा पद्धतीचा एक तो सेलिब्रेशन मुवमेंट होता.
हां, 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 हां. हं. निश्चित. हो. त्या फायनल राउंडच्या वेळेला.
हो, तर ते सगळ्यांना एक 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 चांगला एक मुवमेंट मिळाला एन्जॉय करण्याला, सेलिब्रेट करायला.
हो, हो, हो. हं.
घरी खूपशे मुलं यायची, मुली यायच्या आणि मग लेटर देऊन द्यायची. कधी कधी आम्ही काय केलं मग,
लग्नासाठी वगैरे मागण्या नाही आल्या त्यावेळेला काही?
भरपूर भरपूर.
हां? कारण तुझं लग्न झालं त्याच्यानंतरची पण एक बातम्या होत्या की मुली खूप नाराज झाल्या.
हो.
अनेक मुली नाराज abhijeet sawantच्या लग्नामुळे.
हो. हो. आणि हे म्हणजे नाही.
बायको नाही ना नाराज झाली कधी? <chuckles>